नमस्कार, Gaurihar Creation या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मोत्याचं सूप कसं करायचं ते. हे मोत्याचं सूप मी केलेलं आहे 6 नंबरच्या मोत्यांमध्ये पांढरा लाल हे 2 कलर वापरून. आज आपल्याला हे सूप कसं करायचं आहे ते बघायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला या मोत्याच्या वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळतील. आधी आपण 4 गोष्टी मोत्यांच्या शिकलो, आता ही 5वी गोष्ट ती म्हणजे सूप. तर आपण बघूया हे सूप कसं करायचं ते.
तर आता आपण बघणार आहोत हे मोत्याचं सूप कसं करायचं ते. त्यासाठी मी ते घेतलेले आहेत 6 नंबरचे पांढऱ्या कलरचे मणी, 6 नंबरचे निळ्या कलरचे मणी. 6 नंबरच्या मण्यांसाठी 50 नंबरचा तंगूस धागा घेतला आहे. धाग्याच्या शेवटी गाठ मारून घेतलेली आहे. धागा कट करण्यासाठी कैची घेतलेली आहे. तर हे सूप आपलं आता चौकोनच्या डिझाईनमध्ये संपूर्ण असणार आहे. त्यासाठी आता आपण धाग्यामध्ये सुरुवातीला 4 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेऊया. आणि शेवटच्या मणीतून धागा आपल्याला आता बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि या चारही मण्यातून आता धागा फिरवून घ्यायचा आहे. आता आपल्याला असेच चौकोन एकूण 10 तयार करून घ्यायचे आहेत. हा आपला एक झाला, आता 9 करायचे आहेत. आता धाग्यामध्ये 3 पांढऱ्या कलरचे मणी घ्यायचे आहेत आणि जिथून धागा बाहेर निघालाय त्याच मणीतून परत धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला आता इथून ह्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे परत 3 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. इथे धागा डबल फिरवण्याची गरज नाही. तर इथे आपल्याला 3 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि असेच पूर्ण 10 चौकोन तयार एकूण 10 चौकोन झाले पाहिजेत हे 2 धरून, म्हणजे हे 2 झालेत म्हणताना आता फक्त 8च करून घ्यायचे, ते आपण करून घेऊया. 10 राऊंडची पट्टी आपली ही रेडी झालेली आहे. शेवटचा राऊंड हा केल्यानंतर धागा ह्या खालच्या मणीतून बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे 3 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत.
आणि जिथून धागा बाहेर निघालेला आहे त्या मणीतून आणि त्याच्या एका पुढच्या मणीतून अशा दोन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. इथे परत दोन पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि ह्या दोन मण्यातून धागा बाहेर काढून पुढच्या एका पांढऱ्या मणीतूनही धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. धागा प्रत्येक वेळेला घट्ट ओढून घ्या. आता काय करायचं आपल्याला, हेच असेच स्टेप पूर्ण करत जायची आहे. आणि हे जसे आपण दोन हे इकडे वाढलेले आहेत असेच आपल्याला 8 करून घ्यायचे आहेत. हे 2 झालेले आहेत, 8 करून घ्यायचे, एकूण 8 करून घ्यायचे आहेत. म्हणजेच आता हे 2 झाल्यानंतर 6 चौकोन अजून आपल्याला असे खाली वाढवून घ्यायचे आहेत, तर ते आपण करून घेऊया. तर इथे आपली आता 10 राऊंडची पट्टी झालेली, 10 चौकोनांची 8 राऊंडची पट्टी इथे पूर्ण केलेली आहे. आता काय करायचं आहे तर ह्या प्रत्येक ठिकाणी हे शेवटचे एक एक घर सोडून आपल्याला आता पुढे सगळं वाढवत न्यायचं आहे. तर हा एक कॉलम सोडून द्यायचा आहे आणि ह्या दुसऱ्या कॉलमच्या ह्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला 3 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. 3 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेतले. आता जिथून धागा बाहेर निघाला आहे त्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि ह्या तीनही मण्यातून धागा फिरवून घ्यायचा आहे आणि ह्या मणीतूनही काढून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला 2 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. आणि हा पांढरा मणी आणि हा पांढरा मणी अशा 2 मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे ही लाईन आपण करून घेऊया. हा कॉलम सोडून द्यायचा आहे, फक्त इथपर्यंत करून घ्यायचं आहे.
तर आपलं हे असं इथपर्यंत झालेलं आहे. हा कॉलम आपण सोडून दिला होता आणि इथे असा करून घेतलेला आहे. आता ह्या राऊंडला सुद्धा असंच करायचं आहे. हा राऊंड सोडून द्यायचा आहे आणि दुसऱ्या राऊंडचा खालच्या मणीवर 4 मण्यांचं चौकोन तयार करून घ्यायचं आहे. तर धाग्यामध्ये आता आपण 3 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेऊया. जसं आता आधीच्या स्टेपला केलं तसंच इथे करायचं आहे. जिथून धागा बाहेर निघालाय तिथूनच परत बाहेर काढायचा आहे. आता काय करायचं तर ह्या तीनही मण्यातून धागा फिरवून घेऊन हा जो पांढरा मणी आहे इथून धागा बाहेर काढून घेऊया. बरोबर, इथून काढून घेतला. आता इथे आपल्याला परत 2 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि ह्या 2 पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत हे असंच आपण कंटिन्यू करणार आहोत. शेवटचा कॉलम सोडून द्यायचा आहे. तर हे आपण करून घेऊया, ही पूर्ण लाईन करून घेऊया. हा कॉलम सोडून द्यायचा आहे, इथपर्यंत करायचं आहे. इथपर्यंत आपले आता सगळे राऊंड कंप्लीट झालेले आहेत. शेवटचं जे आपल्याकडे येतात ते बघा, 1 2 3 4 5 6 असे 6 चौकोन शेवटी राहतात. आणि इथे मग शेवटचा झाल्यानंतर धाग्याला गाठ मारून धागा कट करून घ्यायचा आहे इथेच आणि नंतर खालच्या साईडने तो जॉईन करून घ्यायचा आहे. तर तो मी आता इथे खालून जॉईन करून घेते, मग बघूया काय करायचं ते. तुम्ही जॉईन कसा करणार तर ही जी बाजू आहे 6 मण्यांची ती वरती ठेवायची आहे आणि आपल्याला आता खालून करायचं आहे वरती असं. त्याच्यामुळे धागा आपल्याला हे जे चौकोन आहे, हा जो चौकोन आहे त्यातल्या ह्या मणीतून धागा असा आपल्याला बाहेर काढायचा आहे. तर तो मी काढून घेते. तर मी आता हा धागा ह्या साईडून असा काढून घेतलेला आहे. तुम्ही कुठूनही काढून घ्या, इथून घ्या, इथून घ्या, कुठूनही घ्या. तर मी इथून घेतलेला आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे तर धाग्यामध्ये एक पांढरा मणी, एक निळा मणी आणि परत एक पांढरा मणी असे तीन मणी ओवून घ्यायचे आहेत. 3 का घेतले कारण चौथा हा धागा निघालेला मणी आहे म्हणून चौकोन होण्यासाठी. तर आता जिथून धागा बाहेर निघालेला आहे त्याच मणीत परत सुई घालून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे.
परत काय करायचं आहे तर पुढच्या एका पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि इथे परत हे बघा, हे अशा प्रकारे येतं वरती. त्याच्यानंतर परत पुढच्या एका पांढऱ्या मणीतून धागा काढून घेतलेला आहे. आता इथे एक पांढरा मणी आणि एक निळा मणी असे दोन मणी ओवून घ्यायचे आहेत. एक पांढरा आणि एक निळा, आणि हा पांढरा आणि हा पांढरा अशा दोन पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. धागा प्रत्येक वेळेला घट्ट ओढून घ्या. परत पुढच्या एका पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि इथे परत सेम स्टेप करायची आहे. एक पांढरा मणी, एक निळा मणी, एक पांढरा मणी, एक निळा मणी घालून ह्या दोन पांढऱ्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. ह्या दोन पांढऱ्यातून असंच करत आपण ह्या शेवटपर्यंत येऊया आणि क्रॉसला काय करायचं ते पण नंतर बघूया. आधी इथपर्यंत हा जो मणी आहे आपण असं सरळ जाणार बरोबर, तर हा जो मणी आहे इथपर्यंत आपण करून घेऊया. कितवा आहे हे कॉलम, तर 1 2 3 4 5 6, 6 कॉलम आपण करून घेऊया. पुढे काय करायचं ते मग बघूया. इथपर्यंत आपलं झालेलं आहे. आता या क्रॉसला आपल्याला कॉर्नरच्या साईडला करायचं आहे. तर मी धागा हा जो चौकोन आहे ह्यातला जो हा मधला मणी आहे ह्यातून बाहेर काढून घेतलेला आहे. हे बघा, दिसतंय तुम्हाला, ह्यातून धागा बाहेर काढून घेतलेला आहे. आणि इथे आपल्याला एक पांढरा एक निळा असे दोन मणी घालून हा पांढरा मणी आणि हा पांढरा मणी धागा निघालेला, अशा या दोन पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे, बरोबर. परत काय करायचं आहे तर तो चौकोन, या चौकोनाच्या याच्यातून आपण काढून घेतला, बरोबर. आता त्याचा पुढचा मणी आहे हा, त्याच चौकोनाचा हा मणी ह्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला एक पांढरा एक निळा असे दोन मणी ओवून घ्यायचे आहेत. आणि ह्या दोन पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. हा मणी आणि धागा निघालेला मणी.
परत काय करायचं आहे तर हा जो चौकोन आहे ह्यातला जो हा मणी आहे ह्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला परत सेम स्टेप करायची आहे. एक पांढरा मणी, एक निळा मणी, एक पांढरा मणी, एक निळा मणी असे घेऊन हा वरचा पांढरा आणि हा जिथून धागा निघाला आहे तो पांढरा, अशा दोन पांढऱ्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपण हे पूर्ण कंटिन्यू करूया. ही आता पूर्णच लाईन आपण करून घेऊया. तुम्हाला जर हे परत इकडे कॉर्नरचं समजत नसेल आलेलं तर इकडे बघा आपण कसं केलं आहे ते आणि तसंच हे करून घ्या. मग आपण ही पूर्ण आता ही लाईन करून घेऊया. तर एक पांढरा एक निळा असं घालत आपण हा राऊंड पूर्ण करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे जे कॉर्नर आहे हे ओपन आहे ते हे बंद करून घ्यायचं आहे. जसं या सुपाला करून घेतलेलं आहे बंद, तसंच पूर्ण 1 2 तीनही बाजू बंद करून घ्यायच्या आहेत. तर त्या आता कशा करायच्या ते आपण आता बघूया. ही शेवटची स्टेप झाल्यानंतर धागा ह्या पांढऱ्या मणीतून बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे एक निळ्या कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे आणि निळा पांढरा पांढरा अशा तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि एका पुढच्या पांढऱ्या मणीतूनही धागा आपण बाहेर काढून घ्यायचा आहे. तर ह्या पण पांढऱ्या मणीतून आपण धागा बाहेर काढून घेतला आणि इथे एक पांढऱ्या कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे आणि हा जो निळा मणी आहे ह्यातून आणि ह्या पांढऱ्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. निळ्यातून आणि ह्या पांढऱ्यातून आणि एका खालच्या पांढऱ्यातून अशा दोन पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे हे तीन मणी आलेले दिसतात, हे बघा, हे एक दोन, दोन पांढरे एक निळा. तर इथे परत एक पांढऱ्या कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे आणि हा निळा पांढरा पांढरा अशा तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे.
तीन मण्यातून धागा आपण बाहेर काढून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे तर पुढच्या एका पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे परत एक पांढऱ्या कलरचा मणी ओवून घेऊन परत वरच्या दोन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. पांढरा मणी ओवून घेतला. आता हा निळा आणि हा पांढरा अशा या दोन मणीतून धागा बाहेर काढून घेऊया आणि हा पांढरा, आणि परत ह्या पांढऱ्यातून आणि या खालच्या एका पांढऱ्यातून धागा बाहेर काढून इथे परत एक पांढऱ्या कलरचा मणी घेऊन ह्या तीनही मण्यातून काढून घ्यायचा आहे. परत एका पुढच्या मणीतून घालून परत एक पांढरा घालून तीन मण्यातून काढून घ्यायचा आहे. असं करत आपण पूर्ण हे करून घेऊया आणि मग शेवटच्या स्टेपला काय करायचं ते बघूया. तर आपलं आता हे पॅक पूर्ण सूप करून झालेलं आहे इथपर्यंत असं. आता आपला हा शेवटचा राऊंड बाकी आहे. तुम्हाला जर हे एक व्हाईट घालून हे आपण जसं बंद केलं ते समजत नसेल घालताना तर हे असं असं असे हे मोती असे दुमडायचे, असं इथे प्रेस करायचं, मग वरती हे अशा प्रकारचे 1 2 3 असे मणी दिसले की मग तिथे एक पांढरा मणी घालून असं 4 मण्यांचा चौकोन पूर्ण करून घ्यायचं. तुम्हाला जर समजत नसेल तर अशाच प्रकारे आपण हे पांढरा एक मणी घालून हे पूर्ण करून घेतलेलं आहे. आता शेवटचा राऊंड बाकी आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, हा जो राऊंड झाला करून त्यानंतर ह्या मणीतून हा जो पांढरा मणी आहे इथून धागा बाहेर काढून घेतलेला आहे आणि इथे एक निळ्या कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे आणि निळा पांढरा पांढरा अशा तीन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. निळा आणि खालचे दोन पांढरे.
हे अशा प्रकारे आपलं सूप इथे पूर्ण झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, तर इथे 1-2 मोत्यातून मण्यातून धागा काढून इथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. कुठल्याही मण्यातून तुम्ही काढू शकता आणि नंतर मग 2 मण्यातून धागा बाहेर काढला तिथे एक गाठ मारून धागा, गाठ मारल्यानंतर धागा परत 2 मण्यातून काढून मगच कट करून घ्यायचा आहे. आता मी इथे एक गाठ मारून घेते. अशा प्रकारे मी ही गाठ मारली. आता परत 1-2 अशा मण्यातून मी धागा बाहेर काढून घेते आणि तिथून कट करून घेते. मग आपण बघूया की सूप कसं दिसतंय ते. तर इथे गाठ मारून 2 मण्यातून मी धागा बाहेर काढून घेतला आणि धागा कट करून घेतलेला आहे. तर हे अशा प्रकारे आपलं सूप आता तयार झालेलं आहे. तर आज आपण शिकलो की मोत्याचं सूप कसं करायचं ते. हे सूप मी आधी केलं होतं, 8 नंबरच्या मोत्यांमध्येच केलेलं आहे आणि हे आपण आत्ता केलेलं ते. हे जे आपण इथे असे सुरुवातीला 10 पट्टी 10 चौकोन असे तयार केले, पट्टी केली हे, आणि नंतर 8 अशी ती 8 पट्टी अशी ती वाढवली चौकोनाची. तसंच इथे 10 चौकोनांचीच पट्टी केली आहे, फक्त अशी जी वाढवली ती फक्त 6 केली, इथे आपण 8 केली एवढंच, बाकी सेम आहे. फक्त 8च्या जागी इथे मी आधी केली होती 6, त्यामुळे हे ह्या सूपापेक्षा हे सूप लहान दिसत आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का, मी जे शिकवलं ते समजलं का, हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या इथे ऑलच्या इथे क्लिक करायला विसरू नका, की ज्यामुळे मी रोज ज्या मोत्याच्या गोष्टींची फोटो टाकते, अपलोड करते, त्या तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे येत राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. Thank you.